Resume CV बनवणं आता खूप सोपं झालंय. तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलमधूनच एक प्रोफेशनल resume CV बनवू शकता आणि नोकरीसाठी जर का एखाद्या कंपनीत अप्लाय करायचं असेल तर त्या ठिकाणी तो देऊ शकता. आता खूप जणांचं काय होतं, वॉकिंग इंटरव्ह्यूला जर गेले तर त्या परिस्थितीत त्यांच्याकडे रिझ्यूम नसतो आणि जर का तो रिझ्यूम असेल तर त्यामध्ये एखादा पॉईंट ॲड करायचा असेल किंवा एक्सपिरियन्स ॲड करायचा असेल किंवा एखाद्या शिक्षणाची बाब ॲड करायची असेल तर त्यावेळेस कुठे जायचं, सायबर कॅफेवरती कोण बनवून देईल, कसा बनवायचा हे प्रश्न पडत असतात. परंतु आता तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलमधूनच रिझ्यूम, एक प्रोफेशनल रिझ्यूम तयार करू शकता आणि त्याला डाउनलोड करून लगेच कुठूनही प्रिंट करू शकता. आता हा रिझ्यूम कसा बनवायचा याची A to Z live process दाखवणार आहे. पण चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर सबस्क्राईब आणि फॉलो करून घ्या. असेच कामाचे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आता रिझ्यूम बनवण्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये गुगल ओपन करा आणि त्या ठिकाणी Tirmale Job असं तुम्हाला सर्च करायचं आहे. पहिलीच वेबसाईट दिसेल tirmalejob.com, या वेबसाईटवरती या आणि या ठिकाणी खाली बघा तुम्हाला resume maker असा पर्याय दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला रिझ्यूम मेकरचा फॉर्म ओपन होऊन जाईल आणि हा सॅम्पल रिझ्यूम तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे एक प्रोफेशनल रिझ्यूम तुमचा बनणार आहे आणि याला एक प्रोफेशनल फॉर्मॅट असं म्हटलं जात असतं. आणि सर्वात महत्त्वाचं काय आहे, या ठिकाणी तुमचा कोणताही डाटा सर्व्हरवरती सेव्ह होत नाही. आता अशा प्रकारे फॉर्म दिसणार आहे. या फॉर्ममध्ये सिम्पली तुम्हाला तुमचं नाव टाईप करायचं आहे, जसं की अविनाश श्रीराम तिरमले, मी माझं नाव टाईप केलं. त्यानंतर तुमचा जो काही ॲड्रेस असेल तो ॲड्रेस तुम्हाला फिल करायचा आहे. तुमचा जुना रिझ्यूम असेल त्यामधील माहिती तुम्ही पाहू शकता किंवा तो अपडेट करायचा असेल किंवा तुमचा जो ॲड्रेस असेल तो ॲड्रेस तुम्हाला फिल करायचा आहे. तुमच्याकडे जो ईमेल ID असेल मोबाईलमध्ये तो ईमेल ID टाका, तुमचा चालू असलेला कॉन्टॅक्ट नंबर टाका. ऑब्जेक्टिव्हमध्ये येथे आधीपासून माहिती दिलेली आहे बाकीची, हे ऑब्जेक्टिव्ह तुम्ही जसंच्या तसं राहू देऊ शकता. जर तुम्हाला समजत नसेल आणि तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह तुमच्या पद्धतीने लिहायचं असेल तर तुम्ही याला डिलीट करून लिहू शकता. आता शिक्षणाची माहिती भरायची आहे, जसं की या ठिकाणी बघा BSc आहे सुरुवातीला, परंतु मला 10वीपासून सुरुवात करायची आहे तर मी येथे SSC type केलं. त्यानंतर बाजूच्या बॉक्समध्ये या ठिकाणी तुम्हाला युनिव्हर्सिटी बोर्ड टाकायचं आहे, जसं की नाशिक आहे माझं तर मी नाशिक टाकलं. त्यानंतर कोणत्या वर्षी पासआउट झाले तिसऱ्या कॉलममध्ये तुम्हाला ते टाकायचं आहे, तर मी येथे 2012 टाकलं. त्यानंतर टक्केवारी किती होती मला 79.40, तर ते मी टाकलं.
त्यानंतर येते SSC नंतर HSC. मी तुम्हाला पूर्ण माहिती समजावून सांगणार आहे. HSC नंतर SSC नंतर HSC म्हणजेच 12वीची माहिती. त्यानंतर बोर्ड कोणतं होतं, नाशिकच होतं. कोणत्या वर्षी पासआउट झाले ते वर्ष तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे आणि टक्केवारी किती होती ती टक्केवारी तुम्हाला टाकायची आहे. त्याचबरोबर खाली बघा या ठिकाणी जसं की माझं BSc computer science झालेलं आहे, तर मी BSc slash आणि ब्रॅकेटमध्ये CS केलं आणि ब्रॅकेट क्लोज केला. त्यानंतर युनिव्हर्सिटी बोर्ड कोणतं होतं तर NMU मधून केलेलं आहे मी, तर ते NMU टाकलं. कोणत्या वर्षी तर 2017 आणि या ठिकाणी तुमची जी टक्केवारी असेल तर ती टक्केवारी टाकायची आहे. आता BSc नंतर जसं की माझं MSc झालेलं आहे ते पण ॲड करायचं आहे, तर ॲड प्लस ॲड रो नावाचा पर्याय आहे, त्यावर क्लिक केलं, नवीन रो ॲड होणार आहे आणि मी येथे या ठिकाणी MSc टाकलं, MSc, त्यानंतर सॉरी MSc, त्यानंतर युनिव्हर्सिटी NMUच होती आणि येथे कोणत्या वर्षी तर ते वर्ष तुम्हाला टाकायचं आहे आणि येथे टक्केवारी काय होती तर ती टक्केवारी. आता समजा एखाद्याचं येथे 3 कॉलम आधीपासून आहेत, एखाद्याचं फक्त 10वी 12वी झालं असेल तर मग हे बाकीचे कॉलम डिलीट करायचे आहेत रोज, तर या ठिकाणी बघा मायनस बटन आहे, त्यावर क्लिक करा आणि ते डिलीट होऊन जाणार आहे. त्यानंतर खाली सेक्शन्स आहेत. आता इथे बघा टेक्निकल स्किलमध्ये ते MSc IT typing झाली असेल ते तुम्ही टाकू शकता आणि MSc IT किंवा टायपिंगला सर्टिफिकेट असं म्हटलं जातं, तर मी ही हेडिंग सुद्धा इथे एडिट करू शकतो. जसं की मला पाहिजे आहे ते सर्टिफिकेशन, तर मी इथे सर्टिफिकेशन टाकलं. तुम्ही तुमच्या पद्धतीने हेडिंग चेंज करू शकता. आता एखादा रो ॲड करायचा आहे, एक पॉईंट ॲड करायचा आहे, तर इथे बघा ॲड बुलेट पॉईंट यावर क्लिक करून मी ॲड सुद्धा करू शकतो. डिलीट करायचा आहे डिलीट पण करू शकतो. जसं की हॉबीज, हा हॉबीज सेक्शन मला नको आहे तर मी ते डिलीट बटनावर क्लिक केलं, तो डिलीट झाला. त्यानंतर एक्सपिरियन्स, तुम्हाला काही एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही ते टाकू शकता आणि एक्सपिरियन्स नको आहे तर त्याला तुम्ही एडिट करू शकता. जसं की तुम्ही काही प्रोजेक्ट केला असेल तर प्रोजेक्ट अशा प्रकारे तुम्ही टाकू शकता आणि त्या प्रोजेक्टची माहिती या ठिकाणी देऊ शकता. आता तुम्हाला वाटतंय की नवीन एखादा सेक्शन तुम्हाला ॲड करायचं आहे, तर येथे बघा ॲड सेक्शन नावाचा पर्याय, कस्टम सेक्शनवरती क्लिक करायचा आहे तुम्हाला आणि तुमचा जो नवीन सेक्शन आहे तर तो ॲड होऊन जाईल. त्यामध्ये पॉईंट टाकायचे तर ते पॉईंट टाकण्यासाठी ॲड बुलेटवर क्लिक करा आणि तो बुलेट पॉईंट ॲड होऊन जाईल. डिलीट करायचा आहे, डिलीट बटन आहे.
त्यानंतर तुमची पर्सनल डिटेल तुम्हाला भरायची आहे, जसं की तुमची जन्मतारीख इथे कॅलेंडरमधून सिलेक्ट करून घ्या. तुम्ही मेल फिमेल जेंडर तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तुमची कॅटेगरी इथून सिलेक्ट करा. इथे कॅटेगरी दिसत नसेल तर अदरवरती क्लिक करा आणि येथे तुम्ही टाईप करू शकता मॅन्युअली. नॅशनॅलिटी इंडियनच आहे. तुम्हाला ज्या लँग्वेजेस असतील त्या लँग्वेज तुम्ही टाकू शकता. आधीपासून येथे ॲड आहेत 3 लँग्वेजेस, त्या मी तुम्हाला डिलीट करून नवीन ॲड करून दाखवतो. जसं की मी येथे मराठी टाकलं, ॲड बटनावर क्लिक केलं, ती ॲड झाली. त्यानंतर हिंदी टाकलं तर ॲड बटनावर क्लिक केलं, ती लँग्वेज ॲड झाली. त्यानंतर डिक्लेरेशन इथे तसंच राहू द्यायचं आहे, सॉरी. त्यानंतर प्लेसमध्ये जसं की मी आता नाशिकला राहतो तर मी नाशिक टाकलं. इथे डिक्लेरेशन डेट ज्या दिवशी तुम्ही बनवताय त्याचे टाका किंवा ज्या दिवशी तुम्ही कंपनीला resume सबमिट करताय ते टाकायचे. सिग्नेचरमध्ये तुमचं नाव टाईप करा आणि प्रिव्ह्यू बटनावर क्लिक करा आणि तुमचा resume रेडी आहे. तुम्ही त्याला PDF स्वरूपात डाउनलोड करू शकता, इमेज पाहिजे असेल ती डाउनलोड करू शकता. resume काही चुकलं असेल तर एडिट नावाचं बटन आहे. आणि सर्वात महत्त्वाचं राहिलं, इथे बघा थीम दिलेली आहे. जसं की मी प्रीमियम गोल्डन सिलेक्ट केलं, थीमचा कलर चेंज झाला. जसं की मी ग्रे मिनिमल सिलेक्ट केलं तर बायोडाटाचा कलर चेंज झाला. अशा प्रकारे. आणि बघा मी तुम्हाला डाउनलोड करून दाखवतो इमेज. हा आता डाउनलोड झाला आणि डाउनलोड झाल्यानंतर या ठिकाणी त्याला ओपन केला. अशा प्रकारे तुमचा resume तयार होणार आहे. एक प्रोफेशनल resume तुम्ही काही मिनिटातच तुमच्या मोबाईलमधून तयार करू शकता आणि त्याला प्रिंट करून कुठेही कंपनीमध्ये सबमिट करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा, कारण खूप जणांना resume बनवता येत नाही आणि कुठेतरी पैसे देऊन बनावा लागतो आणि आपल्या इच्छा अपेक्षेनुसार तो बनत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करा. मी अविनाश तिरमले पुन्हा भेटू अशा एका नवीन आणि महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय खानदेश.